सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या YouTube चॅनलमध्ये आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की व्हिडिओ आजचा नेहमीपेक्षा वेगळा आहे, रोजच्यापेक्षा जरा वेगळा विषय घेतीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक आनंदाची बातमी की ती ऐकून तुम्ही देखील खुश होऊन जाल. तर ती आनंदाची बातमी अशी आहे की यूट्यूबच्या प्रवासातील एक टप्पा मी पार केलेला आहे. यूट्यूबच्या प्रवासातील पहिला टप्पा माझ्याकडून पार झालेला आहे, तो म्हणजे माझं चॅनल monetize झालेलं आहे. चॅनल monetize झाले म्हणजे माझे 1000 सबस्क्रायबर पेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आणि माझा वॉच आवर 4000 तासांपेक्षा अधिक झालेला आहे. हे क्रायटेरिया माझे जवळजवळ 8 ते 9 मार्चलाच पूर्ण झाले होते, परंतु हा गुगल ॲडसेन्सचा पिन तो मला काल आलेला आहे आणि त्यामुळे मी सध्या फार आनंदात आहे. आणि या सगळ्याचं श्रेय मी देते तुम्हालाच, कारण माझ्या सबस्क्रायबरमुळेच हे शक्य झालं. माझ्या व्हिडिओला आलेल्या लाईक्स, कमेंट्समुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी सतत मोटिवेशन मिळत होतं, सतत प्रेरणा मिळत गेली आणि त्यातूनच मी आज हा पहिला टप्पा पार केलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचे हार्दिक आभार. तुम्ही दिलेल्या सपोर्टबद्दल, तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आपल्याला आवडणारी एखादी गोष्ट करताना आपल्याला खूप आनंद होतो, मग त्यातून काही मिळो अगर न मिळो. माझी ही कंडिशन अशीच आहे. मला यूट्यूबकडून काही मिळावं काही किंवा काही आर्थिक लाभ व्हावा अशी अपेक्षा कधीच नव्हती. आणि खरा आनंद हा मी म्हणेल श्रमात असतो, खरा आनंद आपल्या कर्मातच असतो आणि तो आनंद मला हे यूट्यूबचे व्हिडिओ बनवताना सतत मिळत असतो. त्यामुळे मला यूट्यूबमधून मोबदला किती मिळतो यावर मी कधीच विचार केला नाही. आणि माझा यूट्यूब चॅनल बनवण्याचा उद्देशच असा आहे की मला आरोग्याच्या ज्या 4 गोष्टी माहीत आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. काही आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती मला फार उशिरा कळाली, म्हणजे अगदी वयाच्या 30-35 मध्ये मला ही माहिती कळाली आणि मला असं वाटतं ही माहिती आधीच मला मिळाली असती तर माझ्या जीवनात एक वेगळ्या प्रकारची सुधारणा झाली असती. तर हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते, जेणेकरून ही माहिती तुम्हाला लवकरात लवकर कळावी आणि तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल घडावा, तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हावी, इतकाच उद्देश माझा व्हिडिओ बनवण्यामागे असतो. आर्थिक मोबदला हा पुढचा भाग झाला. आता मूळ विषयाकडे येते. तर गुगल ॲडसेन्सचा पिन आला म्हणजे काय आहे? आता ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगते की गुगल ॲडसेन्सचा पिन हे एक प्रकारे गुगल आपल्या किंवा युट्यूब आपल्या ॲड्रेसचं व्हेरिफिकेशन करून घेत असतं, ज्यानंतर आपलं मंथली पेमेंट यूट्यूबकडून चालू होतं. यूट्यूबचे व्हिडिओज बनवल्याबद्दल आपल्याला यूट्यूबकडून काही पेमेंट मिळतं आणि ते पेमेंट या गोष्टीवर आधारित असतं की किती लोक आपले व्हिडिओज बघतात, किती लोक आपल्या व्हिडिओंना रिस्पॉन्स देतात, किती काळापर्यंत आपले व्हिडिओ बघितले जातात यावर <clears throat> ती अमाऊंट ठरत असते. आणि व्हिडिओजला जेवढं जास्त लोकांकडून अप्रिशिएट केलं जाईल किंवा जेवढं जास्त वेळ पाहिलं जाईल तेवढे जास्त पैसे आपल्याला यातून मिळतात. मला माहिती आहे की ही अमाऊंट फार नसणार आहे, तुमच्याही माहितीसाठी सांगते, अमाऊंट काही फार नसते, परंतु ते एक आपल्याला प्रोत्साहन असतं, आपला प्रवास योग्य दिशेने चालू आहे याची एक पावती असते आणि कुठेतरी एक मोटिवेशन मिळत असतं. YouTube channel मी चालू केलं होतं ते 1 जानेवारी 2025ला. माझा नवीन वर्षाचा हा संकल्प होता की काहीतरी वेगळं करायचंय. मग वेगळं करायचं म्हणजे काय हे मला सुचत नव्हतं आणि अचानक माझ्या डोक्यात आलं की का नाही आपण एखादा YouTube channel चालू करावा. आणि YouTube channel चालू करायचा म्हटलं <clears throat> तर विषय कोणता निवडायचा हा पहिला प्रश्न होता. विषय कोणता निवडायचा तर आपल्याला, मी आरोग्य क्षेत्रात काम करते त्यामुळे मला माहित होतं की आरोग्य क्षेत्रातली बेसिक माहिती आपल्याकडे आहे, भरपूर गोष्टी आपण अनुभवल्या आहेत, पाहिल्या आहेत, त्यामुळे याच गोष्टीतली माहिती आपण व्यवस्थित देऊ शकतो आणि अनुभवावरून स्पष्टीकरण देखील देऊ शकतो. त्यामुळे मी आरोग्य हा सगळ्यांच्या जवळचा विषय आणि मला ज्या विषयाचा अनुभव आहे तो विषय निवडला आणि त्यातून मी तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही देखील त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. माझ्या व्हिडिओजला लाईक्स, कमेंट्स येत गेले. एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामुळे 2च महिन्यात माझं चॅनल monetize झालं आणि गुगल ॲडसेन्सचा पिन यायला पुढचे 20 दिवस गेले, परंतु चॅनल ॲक्च्युली माझं 2च महिन्यात monetize झालं होतं. आता याच्यामध्ये माझा एकटीचा सहभाग नाहीये, तर माझ्या पूर्ण कुटुंबियांचा मला याच्यासाठी सपोर्ट आहे. सपोर्ट म्हटलं तर पहिला सपोर्ट मोठा म्हणजे माझ्या सासूबाईंचा आहे, कारण त्या मला कुठलीही डाएट रेसिपी बनवायची, कुठलंही काही ट्राय करून बघायचं म्हटलं तर कधीच नाही म्हणत नाहीत. त्या माझ्यासोबत तो पदार्थ करूयात असं म्हणतात, त्याही मला मदत करू लागतात आणि आम्ही दोघी मिळून तो पदार्थ बनवतो. कमी जास्त काय होतंय त्याही मला सांगतात, त्यांच्या अनुभवाचे सल्ले मलाही फायदेशीर होतात. आणि असं <clears throat> आहे की माझा व्हिडिओ बनवण्याचा वेळ हा नेमका संध्याकाळचा आहे. मी ज्यावेळी संध्याकाळी ऑफिसवरून येते त्यावेळेस लगेचच मी व्हिडिओज बनवायला चालू करते. तर संध्याकाळी 5 वाजता मी व्हिडिओज जनरली बनवते फ्रेश होऊन. 4:45ला ऑफिसवरून आले की फ्रेश होते आणि पहिल्यांदा लगेच व्हिडिओ बनवते, कारण ते माझ्या आवडीचं काम आहे, ते करायला मला कधी दमल्यासारखं होत नाही. मी दिवसभर डोक्यात माझे विचार चालू असतात कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायचा, कसं करायचं, आणि संध्याकाळी 5 वाजता मी व्हिडिओ बनवायला बसते. कधी कधी 15-20 मिनिटात व्हिडिओ होऊन जातो, 5:30 पर्यंत माझं काम होऊन जातं. परंतु कधी कधी काय होतं, एडिटिंगला किंवा कधी कधी काही सुचत नाही, आठवत नाही, मग व्हिडिओ बनवायला तासभर सुद्धा लागतो. कधी 6 वाजतात, 6:15 वाजतात आणि नेमका त्या दरम्यान म्हणजे 5:30ला माझा मुलगा शाळेतून येतो. मुलगा शाळेतून आला की त्याला खायला पाहिजे असतं, त्याचे तोंडात पाय धुवायचे असतात, त्याचं दप्तर आवरायचं असतं, बरीचशी कामं असतात आणि मग त्याला आई लागते अशा कामांसाठी. परंतु माझ्या सासूबाई तेवढं मात्र हँडल करतात. त्या त्याला आलं की खायला बसवतात, त्याला तोंडात पाय धुवायला सांगतात, त्याचं दप्तर व्यवस्थित ठेवतात आणि त्याला त्याच्या कामाला लावून देतात, त्याला अभ्यासालाही बसवतात कधी कधी. तर त्यामुळे मला मग डिस्टर्ब होत नाही, तोही येऊन मला डिस्टर्ब करत नाही. त्यालाही सांगून ठेवले की आईचं काम चालू आहे, आपण नंतर आईकडे जाऊयात. तर मला सासूबाईंचा हा मोठा सपोर्ट आहे की त्या मुलाला चांगलं बघतात, त्यामुळे मला माझं काम करायला वेळ मिळतो आणि कुठल्याही प्रकारची चिडचिड होत नाही. हसत हसत मी माझं काम करून टाकते. आणि यानंतर मिस्टरांचाही मला भरपूर सपोर्ट असतो. त्यांनीही कुठल्या गोष्टीसाठी कधी नाही म्हटलं नाही. ते तुला जसं योग्य वाटेल तसं कर, असा हा त्यांचा सपोर्ट मला कायम असतो. आणि माझ्या <laughs> मुलाचाही मला मोठा सपोर्ट आहे, कारण माझ्या व्हिडिओमध्ये काय चांगलं आहे काय वाईट आहे तो मला नेहमी सांगत असतो आणि त्याच्या म्हणण्यानुसार मी काही सुधारणा देखील व्हिडिओमध्ये केलेली आहे आणि त्याचे सल्ले मला नक्कीच फायदेशीर असतात, कारण लहान असलं तरी मुलांना कळतं, हल्लीच्या जनरेशनला जास्त कळतं आणि त्याच्या सल्ल्यांना मी पॉझिटिव्हली घेते, कारण त्याचीही त्यातून डेव्हलपमेंट होते, त्याच्या मताचाही कोणीतरी विचार करतंय असं त्याला वाटतं आणि त्यामुळे मी त्याचेही म्हणणं व्यवस्थित ऐकून घेते. यानंतर माझे आईवडील देखील माझे व्हिडिओ दररोज आवडीने पाहत असतात. मी त्यांनाही माझ्या व्हिडिओंची लिंक पाठवते आणि ते देखील कमेंट्सच्या माध्यमातून मला सपोर्ट करत असतात, माझ्या व्हिडिओंना लाईक्स देत असतात. यानंतर माझा भाऊ देखील मला नेहमी चांगल्या गोष्टीसाठी प्रेरणा देतो, मोटिवेशन देतो. तो माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, परंतु तोच माझा मार्गदर्शक आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण ज्या गोष्टी मलाही कळत नाहीत त्या गोष्टी त्याला आधी माहीत असतात, त्यामुळे तोही मला नेहमी सपोर्ट करतो. अशा रीतीने कुटुंबातील व्यक्तींच्या सपोर्ट शिवाय मी काही करू शकले नसते, त्यामुळे त्यांचा सपोर्ट मला कायम महत्वाचा वाटतो. मी जॉब करते, त्यामुळे जॉबवरून आल्या आल्या तासाभरात मला व्हिडिओ पूर्ण करायचा किंवा अर्ध्या तासात व्हिडिओ पूर्ण करायचा असतो, त्यामुळे एडिटिंग फारसं अजून जमत नाही. एडिटिंगची ही सुरुवात आहे, हळूहळू मी चांगल्या गोष्टी शिकून घेईन, माझं एडिटिंग इम्प्रूव्ह करेल, माझे कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह करेल, इम्प्रूव्हमेंट माझ्यामध्ये होईल. आणि व्हिडिओ बनवण्यामागे माझा हाच हेतू आहे की माझं नॉलेज वाढत आहे, माझ्यामध्ये सेल्फ इम्प्रूव्हमेंट होती आहे, माझे कम्युनिकेशन स्किल्स चांगले होत आहेत आणि तुम्हालाही नॉलेज मिळतंय. त्यामुळे व्हिडिओ बनवण्यामागे पैसे कमवणे हा कुठल्याच प्रकारचा उद्देश माझा नाही, कारण मी नोकरी करते, त्यामुळे नोकरीतही मला चांगला पगार आहे. त्यामुळे याच्यामध्ये पैसे कमवण्याचा असा कुठला हेतू नाही, हे मी पहिल्यांदा स्पष्ट करते. तुम्हालाही तुमचं यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल, तुम्हालाही तुमच्यामध्ये सेल्फ इम्प्रूव्हमेंट करायची असेल, तुम्हालाही तुमचं नॉलेज वाढवायचं असेल तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी यूट्यूबबद्दल विस्तृत माहिती देणारा, व्हिडिओचं एडिटिंग कसं करायचं, व्हिडिओ यूट्यूब चॅनल कसा तयार करायचा याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ बनवेन. जर कोणाला याविषयी मार्गदर्शन पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की कळवा, कारण यूट्यूब व्हिडिओ बनवल्याने फक्त पैसेच मिळतात असं नाही, तर आपल्यामध्येही एक सुधारणा होत जाते, आपलंही नॉलेज वाढत जातं, आपले कम्युनिकेशन स्किल्स चांगले होतात. असो, तर एवढी सगळी माहिती माझी तुम्हाला सांगून झालेली आहे. माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्समुळे, लाईक्समुळे मला प्रोत्साहन मिळत असतं. माझं काय चुकतंय, काय बरोबर आहे हेही कमेंट्समध्ये कळवत जा. आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवू हेही कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही केलेल्या सपोर्टबद्दल, तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल मी कायम तुमची ऋणी राहीन. धन्यवाद.